बत्तीस वर्षानंतर एकोणीसशे त्र्याण्णवच्या गुन्ह्यातील फरार आरोपी पुण्यातून अटकेत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची यशस्वी कारवाई. एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या गुन्ह्यातील पकड वॉरंटवर तब्बल बत्तीस वर्षापासून फरार असलेला आरोपी तानाजी जालिंदर म्हस्के याला पुणे शहरातून स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी अटक केली आहे. माननीय सह दिवाणी न्यायाधीश सो न्यायालय क्रमांक एकोणीस अहमदनगर यांच्याकडील R C C case number तीनशे एकशे चोवीस ऑब्लिक एकोणीसशे त्र्याण्णवमधील आरोपी तानाजी जालिंदर म्हस्के यांच्या विरुद्धचे पकड वॉरंट स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर येथे प्राप्त झाले होते. या वॉरंटची अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांनी पोलीस अंमलदार विष्णू भागवत, दीपक घाटकर, फुरकान शेख, भगवान थोरात, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड तसेच चालक चंद्रकांत कुसळकर यांचे विशेष पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. पथकाने आरोपीच्या व्यावसायिक कौशल्याचा माग घेत तपास करत असताना आरोपी हा नांदेड सिटी पोलीस स्टेशन हद्दीत पुणे शहरात राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने तातडीने पुणे गाठून शिताफीने आरोपीस ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने त्याचे नाव तानाजी जालिंदर म्हस्के, वय त्रेपन्न, मूळ राहणार M E S quarter, Khadakwasla, Pune, सध्या राहणार धायरीवाडी, रायकर मळा, तालुका हवेली, जिल्हा पुणे असल्याचे सांगितले. यानंतर संबंधित आरोपीस पुढील कायदेशीर कारवाईसाठी माननीय सह दिवाणी न्यायाधीश सो न्यायालय क्रमांक एकोणीस अहमदनगर येथे हजर करण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. केपी महाराष्ट्र प्राईम न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले.